आता पुष्कळ लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला की मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळं सुद्धा फेकतो, तरी माझं पोट का सुटलं, तरी मी लठ्ठ कशामुळे झाला? तर लठ्ठ होण्यासाठी तेल तूप खायची गरज नाही, पोळी भात खाऊन पण तुम्ही लठ्ठ होऊ शकता. कारण पोळी भात वरणातलं जे ग्लुकोज आहे त्याचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये केलं, कुणी केलं? इन्शुलिन केलं. या सगळ्या गोष्टीतला व्हिलन कोण आहे? तर इन्शुलिन आहे. मग इन्शुलिन अमायनो ॲसिडचं रूपांतर वेगवेगळ्या प्रोटीन्समध्ये करतो, शरीर ते वापरतं. फॅटी ॲसिडचं रूपांतर चरबीत करून ते साठवूनच ठेवतो. मग अशा प्रकारे शरीरामध्ये ऊर्जा साठवणे आणि विविध घटकांची निर्मिती करणे हे काम इन्शुलिन करतो. म्हणून त्याला ॲनाबॉलिक हॉर्मोन किंवा संग्राहक संप्रेरक असं म्हणतात. समजा इन्शुलिनची लेवल वाढली रक्तातली तर काय होईल? याला तांत्रिक भाषेमध्ये हायपर इन्शुलिनेमिया असा शब्द आहे. गुगलवर जा आणि शब्द टाका हायपर इन्शुलिनेमिया, तुम्हाला शेकडो रिसर्च पेपर वाचायला मिळतील, शेकडो. आणि गंमत अशी की एकही रिसर्च पेपर असं म्हणत नाही की हे आरोग्यासाठी चांगलं आहे. कुठलाही पेपर घ्या, तो म्हणतो आरोग्यासाठी वाईट आहे, इन्शुलिनची लेवल वाढणं आरोग्यासाठी वाईट. काय होईल? वजन वाढेल, ब्लड प्रेशर वाढेल, कोलेस्ट्रॉल वाढेल, हार्ट अटॅकची शक्यता वाढेल, सगळ्या वाईट गोष्टी घडतील. आणि सगळ्यात भयंकर काय होईल तर इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण होईल. म्हणजे काय समजून घ्या की इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय नेमकं. मी तुम्हाला सांगितलं की माणसाचं शरीर हे उत्क्रांतीमध्ये बघायला गेलं तर उपाशी राहण्यासाठी निर्माण झालेलं आहे. आपल्या पेशींची अपेक्षा काय की खाल्ल्यावर इन्शुलिन निर्माण व्हावं आणि काम संपलं की पुन्हा झिरो लेवलला जावं, ही त्यांची अपेक्षा आहे. कारण इन्शुलिनचं काम केव्हा खाल्ल्यावर सुरू होतं, काम करावं आणि निघून जावं, त्यांनी झिरो लेवलला यावं. आता समजा उदाहरण घ्या, एखादा माणूस आहे की ज्याचं माप इन्शुलिनचं पाच युनिटचं आहे, म्हणजे खाल्लं की तो पाच युनिट तयार करतो. पण ह्याने काय केलं की इन्शुलिनची लेवल वाढवून ठेवली, तर पेशींना ती सवय नाही आहे. पेशींना काय पाहिजे, खाल्ल्यावर यावं नंतर झिरोला जावं. ते गेलंच नाही, वरच राहिलं तर काय होतं, पेशी त्याला विरोध करतात. काय करतात, आकार बदलतात. आकार बदलला की ते कुलपाचा आकार बदलतो, कुलपाचा आकार बदलला की त्याला किल्ली बसत नाही इन्शुलिनची. मग काय होतं, यांनी काही खाल्लं की रक्तामध्ये ग्लुकोज येते डायजेशन झाल्यानंतर, इन्शुलिन असतं पाच युनिट, पण रेझिस्टन्स असल्यामुळे ग्लुकोज काही पेशीत जाऊ शकत नाही. पेशींची उपासमार होते, मेंदूला संदेश जातो खायला मिळत नाही. मेंदू म्हणतो आता याचं काही पाच युनिटनी काम होत नाही, याचं माप आता वाढवून द्या, पाचचं दहा करा. म्हणजे जो माणूस दरवेळेला खाल्लं की पाच युनिट तयार करायचा तो आता दहा युनिट तयार करायला लागतो. मग काय होतं, आता रक्तामध्ये दहा युनिट इन्शुलिन यायला लागतं प्रत्येक वेळेला खाल्लं की. मग जास्त इन्शुलिनमुळे धक्काबुक्की करून ग्लुकोज पेशीत जायला लागतं. असं एक पाच सहा महिने चालतं ते. पुन्हा रेझिस्टन्स वाढतो, मेंदू म्हणतो दहाचं पंधरा करून द्या.
पुन्हा पाच सहा महिन्यांनी पंधराचं वीस करून द्या. असं करता करता एक अवस्था अशी येते की तुमच्या रक्तामध्ये भरपूर ग्लुकोज आहे, तुमच्या रक्तामध्ये भरपूर इन्शुलिन आहे, पण रक्त ती ग्लुकोज काही पेशीत जाऊ शकत नाही, कारण रेझिस्टन्स खूप जास्त आहे. ती रक्तामध्ये अडकून पडते, लघवी वाटे बाहेर पडायला लागते आणि मग नाईलाजाने तुमचं शरीर ऊर्जेसाठी तुमचे मसल्स म्हणजे स्नायू किंवा प्रोटीन्स वापरायला सुरुवात करतं. मग तुम्ही खंगायला लागता, झडायला लागता, मग डॉक्टरकडे जाता, मग उपाशी पोटी तीनशे आणि जेवल्यानंतर चारशे असं तुमचा साखरेचा रिपोर्ट येतो आणि मग आम्ही तुम्हाला टाईप टू diabetes चा शिक्का मारतो. मग ज्या लोकांनी हातवर केले आम्हाला diabetes आहे, त्यांच्या काय लक्षात आलं आता की तुम्हाला diabetes याच्यामुळे नाही झालेला की तुम्ही इन्शुलिन निर्माण नाही केलं, तुम्हाला diabetes याच्यामुळे झाला की तुम्ही एवढं इन्शुलिन निर्माण केलं पण ते सगळं बिनकामाचं आहे, इनइफेक्टिव्ह आहे, म्हणून तुम्हाला diabetes झालेला आहे. म्हणजे वजन वाढणे, इन्शुलिन रेझिस्टन्स आणि टाईप टू diabetes हे एकाच हायवेवरचे माइलस्टोन्स आहेत. आणि या सगळ्यामागे कारण काय? इन्शुलिनचे लेवल वाढणे हे या सगळ्यामागचं कारण आहे. समजा तुम्ही इन्शुलिनची लेवल कमी केली तर काय होईल? सगळ्या उलट्या गोष्टी सुरू होतात. आधी रक्तातली ग्लुकोज वापरली जाईल. आम्ही म्हणतो रक्तातले ग्लुकोज म्हणजे खिशातले पैसे. त्याच्यानंतर तुम्ही खाल्लं नाही तर ग्लायकोजन बाहेर निघेल लिव्हरमधलं, ते वापरलं जाईल, त्यातून चारशे कॅलरी मिळतील, तेही संपलं आता. मग यकृतातलं ग्लायकोजन म्हणजे काय म्हणतो आम्ही? कपाटातले पैसे. आता खिशातले पैसे संपले आणि कपाटातले संपले, पैसे लागले तर काय कराल आता? बँकेत जाल की नाही? सुखासुखी कोणी बँकेत जात नाही सगळे पैसे संपल्याशिवाय. एफडीला तर कोणी हातच लावत नाही. तसं शरीर ऊर्जेसाठी चरबीच्या फिक्स डिपॉझिटला हात तेव्हाच लावतं जेव्हा त्याचं ग्लुकोज आणि ग्लायकोजन संपतं. मग लक्षात काय आलं आपल्या आता? या जगात ज्याला कोणाला चरबी कमी करायची आहे, ज्याला कोणाला पोट कमी करायचं आहे, ज्याला वजन कमी करायचं आहे, त्याच्या पुढे निसर्गाने एक मार्ग दिलेला आहे, एकच नैसर्गिक मार्ग आहे, तो म्हणजे इन्शुलिनची लेवल कमी करणे, दुसरा कुठला मार्ग नाही. मग जर तुम्हाला इन्शुलिनची लेवल उद्यापासून कमी करायची असेल तर काय कराल? कमी खाणार का कमी वेळा खाणार? कमी वेळा खाणार. कारण कमी खाल्लं का जास्त खाल्लं का इन्शुलिन तेवढंच येणार आहे. म्हणून कमी वेळा खाणे हा आपल्या हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. इथपर्यंत आपण सगळे लोक आता आलो. मग आता उपाय, कमी वेळा खायचं, किती कमी वेळा खाऊ शकता तुम्ही? सामान्यपणे माणसाला दोनदा भूक लागते, कडक भूक, म्हणून दोनदा कडक भूक कुठलं केव्हा लागते बघा, दोनदा जेवा, हा पहिला सल्ला आहे. ज्याला कडक भुकेच्या वेळा कळल्या नाहीत असे पुष्कळ लोक असतात की कडक भूक म्हणजे काय माहीत नाही, कारण काम म्हणून लोक खातात बऱ्याच वेळा, कारण खूप वेळा खाल्लेलं असतं, भूकच नसते, मग डबा आणलेला असतो घरून आणि बायको घरी आल्यावर विचारते भाजी कशी झाली होती, तो म्हणतो छान झाली होती, म्हणून भाजी दिलीच नव्हती आज.
कारण काम म्हणून खातो, तिथे वेळात दहा मिनटं वेळ असो पंधरा मिनटं वेळ खातात. पण ज्यांना कळलं नाही भुकेच्या वेळा त्यांच्यासाठी दोन पॅटर्न जगात आहेत. सकाळी नऊ संध्याकाळी सहाचा पॅटर्न आहे आणि दुसरा दुपारी साडेबारा एक रात्री साडेआठ नऊचा पॅटर्न आहे. कुठल्याही पॅटर्ननी तुमच्या सोयीने चालू करून द्या. सात आठ दिवसात तुम्हाला ट्रायल अँड एररनी कळेल की आपली भूक काही नऊची नाही, आपली अकराची भूक आहे. एकदा वेळा कळल्या की त्या वेळेला जेवण. जेवण पंचावन्न मिनिटात संपवा. पंचावन्न मिनिटं जेवा असं मी सांगितलेलं नाही. मला आश्चर्य वाटतं, मोठे मोठे डॉक्टर माझ्याशी भांडतात, हे पंचावन्न मिनिटं कसं खायचं? अरे मी कुठे सांगितलं खायला? मी सांगितलं पंचावन्न मिनिटं जास्तीत जास्त वेळ का? त्याचं लॉजिक काय? कारण इन्शुलिन एकदा सिक्रेट करायचं आहे म्हणून पंचावन्न मिनिटं, जास्त पुढे गेलात तर दोनदा होईल म्हणून. पण शक्यता आहे की जेव्हा तुम्ही आता सुरुवातीला डाएट प्लॅन कराल, आता तुम्ही दहा वेळा खाता, उद्या तुम्ही दोनदा खाणार, तर सुरुवातीला आठ दहा दिवस कदाचित तुम्हाला जेवायला पंचावन्न मिनिटं लागतील सुद्धा. काय कराल तुम्ही जेवायला बसले की आपलं ताट वाढून आणणार. त्याच्यानंतर गेल्या चोवीस तासात घरातल्या लोकांनी जे जे खाल्लं असेल ते सगळं छोट्या छोट्या वाट्यांमध्ये अरेंज करून व्यवस्थित बसून खा लागू शकतं. काही लोकांचं ओव्हर इटिंग होतं. दुपारी एकला जेवलो, आता नऊला जेवायचं आहे, मध्ये काही झालं आपल्याला तर त्याच्यापेक्षा एक पोळी जास्त खातो मी, असं होईल सुरुवातीला. एक सात आठ दिवसामध्ये ते सगळं संपतं, काही काळजी करू नका. दोन जेवणांच्या मध्ये काही खाऊ नका, हे सगळ्यात अवघड गोष्ट वाटते लोकांना, पण बेस्ट रिझल्टसाठी हे आवश्यक आहे. गोड जेवढं कमी खाल तेवढं आरोग्यासाठी चांगलं. गोडचा अर्थ गूळ, साखर, मध, शुगर फ्री हे सगळं हानिकारक आहे. diabetes खाऊच नका, बाकीच्यांनी जेवढं कमी खाल तेवढं आरोग्यासाठी तुमच्या चांगलं आहे. आणि जेवणातले प्रोटीन्स वाढवा. नॉनव्हेज लोकांना प्रॉब्लेम नाही, पण नॉनव्हेजचा प्रॉब्लेम काय आपल्याकडे? त्याला विचार, नॉनव्हेज आहे का तू? व्हेज आहे म्हणून नॉनव्हेज आहे. मग किती वेळा खातो चिकन? म्हणून पार्टीत गेलो महिन्यातून एक दोनदा खातो म्हणे. ह्याला नॉनव्हेज म्हणत नाही. नॉनव्हेज म्हणजे काय, जो आठवड्यातून चार पाच दिवस खातो, सकाळ संध्याकाळ खातो तो नॉनव्हेज. हा, महिन्यातून एकदा खाणारा कुठला नॉनव्हेज, त्याला काय प्रोटीन मिळेल त्याच्यातून? म्हणून जे लोक खरोखर नॉनव्हेज आहे इतक्या वेळा खातात त्यांना प्रोटीन चांगले मिळतात, चिकन, फिश, मटनमध्ये मिळतात. प्रॉब्लेम कोणाचा? शाकाहारी लोकांचा प्रॉब्लेम आहे. पोळी खाल्ली अकरा टक्के, भात खाल्ला नऊ टक्के, वरण खाल्लं वीस टक्के. आणि वरण कसं खातो आपण? वाटीभर वरणात तळाशी डाळ सगळी, वर पाणी, काय प्रोटीन मिळणार? मग काय करा, तीन पोळ्या खाता तर एक पोळी कमी करा, त्याच्या जागी वाटीभर घट्ट वरण खा, मोड आलेलं कडधान्य खा, सोयाबीन खा, शेंगदाणे खा, चीज खा, पनीर खा. कल्पना काय की कार्बोहायड्रेट थोडे कमी करायचे, प्रोटीन थोडे वाढवायचे. मग म्हणतात पोळी बंद करतो उद्यापासून, पण काय खातो? ओट्स खातो म्हणे. कधी बाप जन्मात कोणी खाल्ले होते घरात ओट्स?
आयुष्यभर पोळी खाल्ली आवडते ना तुम्हाला, खा ना मग, कोण नाही म्हणत तुम्हाला. बंद करायची काही आवश्यकता नाही आहे. आयुष्यभर करता येईल आनंदाने अशाच गोष्टी करायच्या, कारण हा लाईफस्टाईल आहे, डाएट प्लॅन नाही आहे हा. मग तीन पोळ्यापैकी एक कमी करणं सोपं आहे. प्रोटीन वाढवा, कार्बोहायड्रेट कमी करा. चार गोष्टी सांगितल्या. कडक भुकेच्या दोन वेळा जेवा, पंचावन्न मिनिटाच्या आत जेवण संपवा, गोड कमी खा, प्रोटीन्स वाढवा. पुष्कळ लोकांनी सुस्कारा सोडला, चला काहीतरी आहे मध्ये. पण जास्त आनंदी व्हायच्या आधी लाल अक्षरात काय लिहिलं ते वाचा. फॉर बेस्ट रिझल्ट्स आधीमध्ये काही खाऊ नका. काय चालतं? पाणी चालेल, घरी बनवलेलं पातळ ताक चालेल. दोन चमचे दह्यामध्ये ग्लासभर ताक बनवा. दोन चमचे म्हणजे दहा ते पंधरा एम एल दही, दोन चमचे मोठे भाजीचे नाही चमचे. ब्लड प्रेशर नसेल तर मीठ पण टाकू शकता, बाकी काही टाकायचं नाही. ग्रीन टी चालेल, ब्लॅक टी चालेल, पंचवीस टक्के दुधाचा चहासुद्धा चालेल. कशातच साखर किंवा शुगर सबस्टिट्यूट टाकायचं नाही. ब्लॅक टीचा खूप लोकांना प्रॉब्लेम येतो की कडू असतो, पिता येत नाही, त्रास होतो. म्हणून तुम्हाला सांगतो ब्लॅक टी चहा तयार कसा करायचा, कारण भारत, पाकिस्तान, बांगलादेश तीनच देश असे जगात जे चहा शिजवून पितात. हॉटेलमध्ये शिजवत असतो चहा, चहा असं पित नाही कोणी. ब्रिटिशांनी चहा आणला असं पित नाहीत ते. काय करायचं, पाणी गरम करा, कपावर तुम्ही गाळणी ठेवा, त्याच्यामध्ये चहाची पत्ती टाका, किती एका कपाला पाव चमचा पुरते, आणि त्याच्यावर ते गरम पाणी ओता, खाली जे उरतं त्याला ब्लॅक टी म्हणतात. असा ब्लॅक टी तुम्हाला खरोखर चहाचा फ्लेवर येईल आणि कडू लागणार नाही, तुम्ही किती पिऊ शकता. म्हणून चहाची तुमची अडचण मी सोडवली आता. नारळ पाणी चालतं, मलई खायची नाही. चाळीस रुपयाचं शाळा आणलं, मलई वाया कशी घालवायची? हे वाया कसं घालवायचं या तीन शब्दामुळे निम्मा भारत लठ्ठ झालेला आहे. आणि ज्या महिलांची मुलं एक दोन वर्षाची आहेत त्या आता ऐंशी टक्के लठ्ठ झाल्या या तीन शब्दांमुळे. काय करतात ते, दीड वर्षाचा मुलगा त्याच्यासाठी शिरा बनवतात आणि प्रेम एवढं मुलावर ते चांगलं तूप, त्याच्यामध्ये दहा चमचे तूप टाकतात चांगलं, आणि ते शिरा तयार करतात आणि त्याच्यामागे चोवीस तास फिरतात प्लेट घेऊन, खा रे खा रे. तर किती खाणार ते लहान मुलं, चार चमचे, पाच चमचे, दहा चमचे खातं, मग एवढं मोठं शिल्लक राहतं. वाया कसं घालवायचं? घराघरात पद्धत असते. रात्रीची जेवणं झाली की आई म्हणते ते पोळीचा डबा इकडे घे म्हणते, बघू तीन पोळ्या शिल्लक आहे. आपल्या घरात अशी पद्धत नाही म्हणे शिळं ठेवायची, कोण खाणार आहे उद्या, तू अर्धी खा तू अर्धी खा करून वाटून टाकतात. असे अनेक घरं. मी नेहमी सांगतो की तुम्ही घरातल्या डस्टबिनची काळजी करता, पण शरीराचं तुमच्या डस्टबिन करून घेता. शरीरामध्ये अन्न टाकणं सोपं आहे, काढणं अतिशय अवघड आहे. ज्याचं वजन सव्वाशे किलो त्याला विचारा, तो म्हणतो सर हवा खाल्ली तरी वजन वाढतं, फार अवघड आहे कमी करायचं. पण तो वाया घालवायला नाही सांगितलेलं, वाटीत काढून ठेवा, जेवताना खा, एवढंच फक्त.
दिवसभरात एक टोमॅटो खाल्लेला चालतो, जास्तीत जास्त एक टोमॅटो खाल्ला. आता हे पदार्थ का सांगितले? कारण हे पदार्थ खाल्ल्याने इन्शुलिन निर्माण होत नाही. असे जे प्रयोग मी स्वतःवर केले, अनेक व्हॉलेंटियर्सवर केले, त्यातून आमच्या लक्षात आलं याने इन्शुलिन निर्माण होत नाही. पण शंभर टक्के सुरक्षित आहे का बाबा, सगळ्यांसाठीच आहे का, मला माहीत नाही. जेवढे आम्ही प्रयोग केले त्यातून असं लक्षात आलं की हे सेफ पदार्थ आहेत. त्यातले त्यात आदर्श काय, दोनदा जेवणामध्ये पाणी पिणे आदर्श आहे.